मंडळी, आज सण आहे, बैलपोळा, पोळ्याचा सण आहे. तुम्ही पुरणपोळ्या केल्या का? नसल्या केल्या तर या आमच्याकडं पुरणपोळ्या खायला. मी आता पुरणपोळ्या करणार आहे. तर मी आताशी डाळ पाण्यात टाकून डाळ धुवून घेतली. आता ही डाळ अशी कुकरमध्ये टाकून त्याच्यात तीन ते चार शिट्ट्या होऊ देणार आहे. त्या शिट्ट्या झाल्या की मी डाळ काढून पुरण वाटणार आहे. हे बघा, ही पुरणाची डाळ शिजली. आता आपण हिला वाटून घेऊ. हे बारीक वाटून झालं, हे पुरण हे वाटलं. आता त्याच्यामध्ये साखर, बडीशेप आणि विलायची हे मिक्सरमधून काढून घेतलं आणि आता ते गॅसवर ठेवून आता पुरण परतून घेतलं. आता हे चांगलं मस्त घट्ट झालं. आता मी पोळी बनवायला लागले, पुरणपोळी. हे बघा, असा उंडा घ्यायचा, पीठ एवढं घ्यायचं, त्याचा उंडा असा तयार करायचा, त्याच्यामध्ये असं पुरण घालायचं. हे बघा एवढा, ते चांगलं असं मध्ये पक्क बसवायचं, असं आदर नाही ठेवायचं. सारखी लाटायची ही अशी, एक बाजूनं लाटली की दुसऱ्या बाजूनं पलटी करायची, म्हणजे दोन्ही पण सारखी येते. नाही तर मग एक अंग जाड, एक बाजू जाड आणि एक बाजू पातळ होती. छान आली पुरणपोळी. हे बघा ही पुरणपोळी किती छान झाली. तिची अशी घडी मारायची, पुन्हा अशी घडी टाकायची, पुन्हा अशी घडी टाकायची. हे बघा मंडळी, पुरणपोळी किती छान झाली, या खायला.